वर्ष बदलली, माणसं बदलली, पण शाळेच्या आठवणी मात्र आजही तितक्याच जिवंत आहेत. शाळा म्हणजे फक्त चार भिंतींची इमारत नाही, तर आयुष्य घडविणारी पहिली शाळा आहे. अमरावतीतील जीवन विकास विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयात माजी विद्यार्थ्यांचा भावनिक आणि आठवणींनी भरलेला स्नेहमिलन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात माजी विद्यार्थी, आजी माजी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी एकत्र येत शाळेच्या सुवर्ण आठवणींना पुन्हा त्यांनी उजाळा दिला. ग्रामोद्धार शिक्षण संस्था, तोंगलाबाद, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती द्वारा संचालित जीवन विकास विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, गोपालनगर, अमरावती येथे माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन सोहळा तसेच तत्कालीन कार्यरत शिक्षक वृंदांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात शैक्षणिक वर्ष दोन हजार पाच ते दोन हजार दहा या सत्रांमधील माजी विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. कार्यक्रमाची सुरुवात शाळेतील प्रार्थनेने झाली. त्यानंतर प्रतिकात्मक स्वरूपात विद्यार्थ्यांचे नियमित वर्ग भरविण्यात आले. यावेळी तत्कालीन शिक्षकांनी विद्यार्थ्यांशी गप्पा गोष्टी करत जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि विद्यार्थ्यांचे अनुभव जाणून घेतले. यानंतर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी आजी माजी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते शॉल व पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. काही माजी विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाला पितळीची भव्य समई भेट दिली, तर काही विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाच्या आयोजनासाठी आर्थिक आणि व्यवस्थात्मक स्वरूपात हातभार लावला. काही विद्यार्थ्यांनी तर कार्यक्रमासाठी स्वतंत्र हॉलचा संपूर्ण खर्च उचलला. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक मंगेश गावंडे यांना शिक्षण विभागाच्या वतीने आदर्श मुख्याध्यापक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा सन्मान माजी मुख्याध्यापक बोरखडे सर आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष एकनाथराव गावंडे सर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी माजी विद्यार्थ्यांपैकी काहींनी आपल्या शिक्षकांसाठी अभिनंदनपर सन्मान चिन्ह देऊन कृतज्ञता व्यक्त केली. तर कार्यक्रमात शाळेच्या माजी विद्यार्थ्यांची स्वतंत्र समिती स्थापन करण्यात आली. या समितीतील सहभागी सदस्यांचा माजी मुख्याध्यापक बिजवे सर यांच्या हस्ते भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. तसेच शाळेतील माजी विद्यार्थी रोहन वासनिक याने कौन बनेगा करोडपती मराठी या लोकप्रिय स्पर्धेत सहभाग घेतल्याबद्दल त्याचाही विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात माजी विद्यार्थ्यांनी स्वागतगीत सादर केले. शाळेतील विद्यार्थ्यांनी शाळा मराठी माझी शाळा मराठी या गीतावर सुंदर नृत्य सादर करून कार्यक्रमात रंगत आणली. यावेळी अनेक शिक्षकांनी मनोगत व्यक्त करत शाळेच्या आठवणी सांगितल्या, तर माजी विद्यार्थ्यांनीही आपल्या शालेय जीवनातील गोड क्षण शब्दात मांडले.
स्नेहभोजनाचा आनंद घेतल्यानंतर विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले आणि पुन्हा भेटण्याचे व अशाच पद्धतीने स्नेहमिलन सोहळा आयोजित करण्याचे वचन देत कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी जीवन विकास विद्यालयाचे मुख्याध्यापक मंगेश गावंडे, शिक्षक ज्ञानेश्वर पातुर्डे, संध्या शिंदे, नीता चव्हाण यांनी तसेच माजी विद्यार्थ्यांमध्ये अमित टाके, उमेश एरुणे, सूरज बांबटकर, नितीन भटकर, मंगेश टपके या विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. शाळेच्या आठवणी कधीच जुन्या होत नाहीत, त्या फक्त नव्या रूपात पुन्हा भेट देतात. जीवन विकास विद्यालयातील हा स्नेहमिलन सोहळा माजी विद्यार्थी आणि शिक्षकांमधील अतूट नातं पुन्हा एकदा अधोरेखित करणारा ठरला.